आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीतील खड्डे भरण्यास सुरुवात, नांदणी सुपरफास्ट न्यूजच्या वृत्ताची दखल, नागरिक चालकांमध्ये समाधान. शहरातील रस्त्यांवर पडलेले खड्डे बुजवण्यास बांधकाम विभागानं सुरुवात केली आहे. नांदणी सुपरफास्ट न्यूजनं शहरातील रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांचं वृत्त प्रसिद्ध करताच याची तातडीनं दखल घेत खड्डे भरण्याच्या कामाला सुरुवात झाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. पुसेसावळी गोरेगाव वांगी, पुसेसावळी राजाचे कुर्ले, पुसेसावळी वडूजकडे जाणाऱ्या रस्त्यांवर प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. हे धोकादायक खड्डे बुजवले गेले नसल्यामुळे अत्यंत धोकादायक झाले आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत ते कळत नव्हतं. रस्त्यावरून वाहनं चालवणंही अवघड होतं. शहर आणि परिसरातील नागरिक तीन चाकी रिक्षा, मिनीडोर, एस टी बसेस, मालवाहू लहान वाहने याच मार्गावरून ये जा करत असतात. दुचाकी स्वारांना तर हा प्रवास हाडे खिडखिडीत करणारा होता. त्यातच अवजड वाहनांनी खड्डे वाढतच होते, परंतु प्रशासनाला जाग येत नव्हती. अखेर पुसेसावळी राजाचे कुर्ले रोडला आज खड्डे भरण्यास सुरुवात झाली.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या नांदणी सुपरफास्ट न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नांदणी सुपरफास्ट न्यूज, घटना तुमची, बातमी आमची.